नमस्कार मंडळी. मंडळी, काल दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी एक आदत आणि एक बैल, एक दिवसा आणि एक बैल हे मैदान पार पडलं. भव्य bailgada शर्यत मोरगाव येथे हे मैदान पार पडलं. आझाद हिंद केसरी 2024 गुढीपाडव्यानिमित्त हे मैदान पार पडलं. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 77,000 आणि दोन मानाच्या ढाली होत्या. मंडळी, कालच्या आझाद हिंद केसरी 2024 मोरगाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका तब्बल 14 फायनलचा मानकरी हिंद केसरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या कालच्या मोरगाव मैदानामध्ये पळाला. नक्की काय घडलं, कोणत्या गटामध्ये पळाला, सेमीला नक्की काय झालं, कालच्या मैदानामध्ये बाब्यासोबत कोण पळालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मंडळी, कालच्या 12 एप्रिलला मोरगाव मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पळाला नाशिकचा LP. मंडळी, नाशिकचा LP आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गट क्रमांक 20मध्ये पळाले. दुसरा गट क्रमांक 20मध्ये मोरगाव मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि LP पळाले आणि गटाला चांगले तुफान पळाले आणि दणक्यामध्ये सेमीफायनलला प्रवेश केलेला होता. मंडळी, त्यानंतर मोरगाव मैदानामध्ये दुसरा सेमी क्रमांक 1मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि LP पळाले. पण त्यांचे कालांतराने कालच्या मोरगाव मैदानामध्ये दुसरा सेमी क्रमांक 1मध्ये बाब्याची आणि LPची हार झाली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता मोरगाव मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि LP दुसरा सेमी क्रमांक 1मध्ये कसे पळाले. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आपल्याला पुन्हा त्याच जोमाने, त्याच दहशतीने कॉमबॅक करताना दिसेल. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत कळवायला विसरू नका. असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.